श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावा हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जानेवारी 2026, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आणि योगायोगाने वर्षातील पहिल्या संकष्ट चतुर्थीला अंगारिका योग निर्माण झालेला आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारिका योग हा निर्माण होतो आणि संकष्ट चतुर्थीला अंगारिका योग निर्माण होणे हे अत्यंत दुर्मिळ आहे. वर्षातून 2 वेळा किंवा 3 वेळा हा अंगारिका योग येत असतो आणि जेव्हा अंगारिका चतुर्थी येते तेव्हा ती तिथी अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. सध्या पौष महिना सुरू आहे आणि पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला तीळ संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखले जाते. तर या दिवशी विविध पद्धतीने श्री गणपती बाप्पाची पूजा आणि व्रत केले जातात. तर या चतुर्थीला जास्तीत जास्त तिळाचा वापर केला जातो, म्हणून तिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी गणपती बाप्पांसह चंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. चंद्रस्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जो कोणताही व्यक्ती श्री गणपतीची या दिवशी पूजा करतो, श्री गणपती बाप्पाची पूजा या दिवशी जो व्यक्ती करतो तर त्याच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, अडचणी दूर होतात. तसेच अंगारिका चतुर्थीला व्रत केल्याने वर्षभरात येणारे सर्व संकष्ट चतुर्थीच शुभफळ आपल्याला प्राप्त होतं. सर्व चतुर्थीचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी प्रत्येक व्यक्तीने व्रत करून गणपती बाप्पाची पूजा नक्की करावी. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं व्रत सुरू करायचे असेल तर त्यांनी उद्यापासून अंगारिका चतुर्थीपासून हे व्रत सुरू करावे. कारण चतुर्थी ही अशी कोणत्याही महिन्यात आपण डायरेक्ट पकडू शकत नाही किंवा व्रत आपण डायरेक्ट पकडू शकत नाही किंवा व्रत देखील करू शकत नाही. जेव्हा अंगारिका योग निर्माण होतो तर अंगारिका चतुर्थीचं व्रत करूनच आपल्याला वर्षभर येणाऱ्या सर्व चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते आपल्याला करावं लागत असतं. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा हे व्रत जर सुरू करायचे असेल तर तुम्ही उद्या अंगारिका योग निर्माण झालेला आहे तर या दिवसापासून हे व्रत सुरू करू शकता. जर तुम्ही उद्या अंगारिका चतुर्थीला व्रत करणार असाल तर तुम्हाला संपूर्ण दिवसभर व्रत करायचे आहे आणि उपासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता. आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला चंद्राची देखील पूजा करायची आहे. चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाची गणपती बाप्पाची आरती करूनच हे व्रत सोडायचं आहे.
तरच या व्रताचे जे काही फळ आहे तर ते तुम्हाला मिळणार, नाहीतर व्रत करून तुमचा कोणताही फायदा होणार नाही. आता उद्या अंगारिका चतुर्थीचा जो चंद्रोदयाचा वेळ असणार आहे तर रात्री 9:16 आहे, तर या वेळेमध्ये तुम्ही चंद्राची पूजा करून व्रत सोडू शकता. आता अंगारिका चतुर्थीला हा दिवस धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे ह्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय असा सांगणार आहे. उद्या मंगळवार वर्षातील पहिलीच अंगारिका चतुर्थी, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. शत्रू घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातली कठीण इच्छा बाप्पा तुमची नक्की पूर्ण करते. तर हे असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचं नाव काय आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लगेच असेच माहिती पूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंट सेक्शनमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर गणपती बाप्पाची कृपा नक्कीच होईल. पौष महिन्यात येणारी ही चतुर्थी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि अंगारिका योग निर्माण झालेला आहे. तर या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा 100,000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. म्हणून ज्योतिष शास्त्रानुसार या काळात आपण गणपती बाप्पाची सेवा, उपासना किंवा काही प्रभाव उपाय जर जे केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या अंगारिका चतुर्थीला सकाळी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे. सकाळी 12 किंवा 12:30च्या अगोदरच तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये येऊन घेऊन यायचं आहे. या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पाचा वास असतो. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी अपूर्ण इच्छा असेल तर तुमची एखादी इच्छा अपूर्ण असेल किंवा नवीन वर्षामध्ये तुम्ही एखाद्या इच्छेचा संकल्प केला असेल तर ती कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही देखील करू शकता. हा तुम्हाला उद्या उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत पैशाची आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुम्हाला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल, असा कोणताही शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. तसंच घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर घराची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. स्वच्छ स्नान करून झाले की आपल्याला देवघरातील देवाची तुम्हाला विविध पूजा करायची आहे. त्या गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही जे पाणी किंवा पंचामृत वापरणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण हे तीळ चतुर्थी आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, दुर्वा अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आपल्या शास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे आहेत ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास करतात. त्या झाडामध्ये एक प्रकारची देवी शक्ती असते. त्यात असं की एक देवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अत्यंत प्रिय आहे आणि फक्त फुलच नाही तर जास्वंदीच्या झाडाचं पान देखील बाप्पांना खूप प्रिय आहे. उपाय कसा करायचा तर आपल्याला एक जास्वंदीच्या झाडाचं पान लागणार आहे. ज्या जास्वंदीच्या झाडाला लाल रंगाचे फुलं येतात त्याच झाडाचं एक पान आणि एक काडी तुम्हाला घ्यायची आहे. पान तोडताना सर्वप्रथम एक लोटा जल झाडाच्या मुळाला अर्पण करा. देवासमोर बसून एका वाटीत थोडं कुंकू आणि पाणी मिसळून त्या जास्वंदीच्या काडीला पाण्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. उदाहरणार्थ तुम्ही नोकरी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी, घरामध्ये सुख संसारासाठी तुम्ही अशी तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही इच्छा सहकुशीने तुमची सांगू शकता. एका प्लेटीमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढा, त्यावर चिमूटभर तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावर ते पान ठेवा. पाण्याचा देठ बाप्पाकडे असावा. त्यावर एक लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वाची जोडी आणि 21 पांढरे तीळ नक्की ठेवा. एक एक तीळ हातात घेऊन ओम गण गणपते नमः मंत्र म्हणत आपली इच्छा बोला आणि तीळ जो काही तीळ आहे ते पानावर अर्पण करा. असे 21 वेळा करा. त्यानंतर 108 वेळा ओम गण गणपते नमः मंत्राचा जप करा. एखादा गणपती अथर्वशीर्ष आणि एखादा संकटनाशक स्तोत्र पठण आवर्जून करा. सायंकाळी 4 वाजेनंतर ते पान आणि त्यावरील सर्व वस्तू, फूल, दुर्वा, तीळ एका धाग्याने बांधून जवळच्या गणपती मंदिरात जाऊन बाप्पाच्या चरणी अर्पण करा. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कुणी करू नका तर बघा, ज्यांच्या घरामध्ये सूतक असेल किंवा स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय त्यांनी अजिबात करू नका. घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय करू शकता. त्यामुळे हा उपाय करताना आपल्याला काही विविध गोष्टींचं देखील जे पालन आहे, जे नियम आहे तर ते पाळायचे आहे. त्या ज्यांना उपवास धरला असेल तर उपवासाच्या दिवशी तुम्ही केस वगैरे, नखे वगैरे कापू नका, जेणेकरून गणपती बाप्पा तुमच्यावर नाराज होतील. उपवास करताना तुम्हाला उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत. जर उपवास असेल तर तुम्ही बाहेरचे पदार्थ खात असाल तर ते तुम्ही टाळा, कारण की उपवास असल्यावर आपल्याला घरातले बटाटं, चिप्स, दही, दूध तुम्ही खाऊ शकता. मसाल्याचे पदार्थ तुम्ही आवर्जून खाऊ नका. त्यामुळे तुमचा उपवास हा तुमचं जे काही फळ आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्हाला उपवास सोडताना तुमच्या घरामध्येच तुम्हाला उपवास सोडायचा आहे, कुठेही बाहेर तुम्हाला आवर्जून उपवास सोडायचा नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की.